सरकारचा नुकसान भरपाईचा जी आर आलेला आहे. त्या नुकसान भरपाईच्या जी आर नुसार एकूण बाधित क्षेत्र, एकूण बाधित शेतकरी आणि त्यांना मिळणारी रक्कम आणि त्यातून एका शेतकऱ्याच्या वाट्यावर किती रक्कम येऊ शकते आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ते वितरित करतात याच्यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे नांदेडमध्ये जे अतोनात नुकसान झालं होतं, संभाजीनगर विभागातला नांदेड हा जिल्हा आहे, त्याच्यामध्ये सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकरी बाधित आहेत. सहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेहतीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि पैकी त्या लोकांना पाचशे तेहतीस कोटी अठ्ठेचाळीस लाख बा बासष्ट हजार अशा पद्धतीचा निधी वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर परभणीचं बघूयात आपण. जून जुलै ऑगस्टमध्ये जे नुकसान झालं त्याच्यामध्ये दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस शेतकरी आहेत, पैकी एक लाख एकावन्न हजार दोनशे बावीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर पुणे विभागातील सातारा सांगलीमध्ये तेरा हजार सहाशे सतरा शेतकरी बाधित आहेत, त्यांचं चार हजार पंच्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित आहे, त्यांना सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकसष्ट हजार रुपये इतका निधी त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावर टाकण्यात येत आहे. आता आपण जर बाधित शेतकऱ्यांची संख्या जर टोटल पकडली तर ती दहा लाख प्लस आहे. आपण बाधित क्षेत्र जर आपण पकडलं तर ते आठ लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे आणि निधी जर आपण टोटल पकडला, पहिला पाचशे तेहतीस, ठीक आहे, नंतरचा एकशे अठ्ठावीस आणि नंतरचा सात, म्हणजे पाचशे तेहतीस प्लस एकशे अठ्ठावीस प्लस सात म्हणजे ते सहाशे एकोणसत्तर कोटी काही लाख रुपये होतात. आता सहाशे एकोणसत्तर कोटी काही लाख जर का तुम्ही दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर टाकायला गेले तर साहजिकच आहे एका शेतकऱ्याच्या वाट्यावर त्या ठिकाणी बाराशे तेराशे चौदाशे म्हणजे दीड हजार दोन हजार तीन हजार रुपये अशा पद्धतीची ती nuksan bharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता हे झालं फक्त नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली म्हणजे संभाजीनगरमधले दोन जिल्हे आणि त्या याच्यातले आपले पुणे विभागातले दोन जिल्हे. आता याच्यानंतर जर समजा यांनी आपण सातशे कोटी रुपये जर पकडले, चार जिल्ह्याला सातशे कोटी रुपये टाकले, याची सरासरी जर काढली तुम्ही तर हे किती कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना गुंडाळून घेत आहेत हे त्या या ठिकाणी चित्र स्पष्ट होत आहे. अशा पद्धतीची nuksan bharpai या चार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बाकीच्यांचे पंचामे पंचनामे सुरू आहेत, ते याद्या तयार होतील आणि त्याच्यानंतर ते खाते पैसे, आता हा जी आर आलाय फक्त, आता हे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जातील हाही एक प्रश्न आहे. त्याच्यामुळं सरकार नावाच्या यंत्रणेला फार डोकं लावल्यापेक्षा आपणच आपलं काहीतरी नीट व्यवस्थित करणं गरजेचं आहे. या आसमानी संकटाशी तोंड देता देता आपल्याला जगता आलं पाहिजे. यांच्या पायी आपल्या शेतकऱ्यांचं जगणं राहून चाललंय. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.